जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे राहुलदादा पाटील व रणजित निंबाळकर सर यांची दोस्ती एका जीवापलीकडची होती. तर मित्रांनो, जेव्हा आपण रणजित निंबाळकर सरांना राहुलदादा पाटील यांच्या दोस्तीविषयी विचारले होते तेव्हा रणजित निंबाळकर सर बघा काय बोलले होते ते.
नक्कीच राहुलभाईंची आणि माझी दोस्ती एकदम घनिष्ठ आहे आत्ता. तर गोष्टी हळूहळू जुळत गेली, म्हणजे आमचे वैचारिक विचार आम्हाला एकमेकांना पटायला लागले. सुरुवातीला मी राहुलभाईच्या विरोधात बिनजोड केला, नंतर मग त्या बिनजोड करत असताना माझा पराभव झाला. तरी मात्र आमच्या मैत्रीचे संबंध चालूच होते. मात्र माळशिरस मैदानात आम्ही एक नंबर केला. तिथून पुढं खरं तर आमच्या मैत्रीचे संबंध चांगल्या पद्धतीने झाले आणि आम्ही एक मित्र आहोत, म्हणजे हार जीत असते, कधी आम्ही त्यांच्या विरोधात पळालो, कधी सोबत पळालो. मात्र आता एक चांगली मैत्री झाली आणि एक सच्चा दिलदार माणूस राहुलभाई म्हणून मी पाहतो आणि एक चांगले व्यक्ती आहेत. नक्कीच आपल्या शब्दाला ठाम राहणारे आणि शेवटपर्यंत आपला शब्द हा अंतिम शब्द आहे. अशाच पद्धतीने या बैलगाडी क्षेत्रात वागणारे राहुलभाई खूप कमी आहेत असे. नक्की त्यांची आणि माझी दोस्ती खूप चांगली आहे आणि चांगली टिकून राहील ही पण.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे राहुलदादा पाटील व रणजित निंबाळकर सर यांची दोस्ती कृष्णा आणि सुदामासारखी होती. ज्याप्रमाणे रणजित निंबाळकर सरांनी सांगितले होते ही दोस्ती शेवटपर्यंत टिकवणार आहे, त्याप्रमाणे राहुलदादा पाटील आत्ता रणजित निंबाळकर सरांच्या कुटुंबियांच्या पाठी खंबीरपणे उभे आहेत. तर मित्रांनो, खरोखरच राहुलदादा पाटील व रणजित निंबाळकर सरांच्या दोस्तीविषयी जेवढे बोलाल तेवढे कमीच आहे, कारण ही दोस्ती एका वेगळ्या जीवापलीकडची होती.